Maharashtra Vikas.
आज आपण बोलणार आहोत बदलापूरच्या रस्त्यांबद्दल. नाही नाही, रस्त्यांबद्दल काय बोलायचं, खड्ड्यांबद्दल आणि त्यातही बदलापूरच्या मॅरेथॉनच्या खास परंपरेबद्दल, जिथे खड्डे आणि शिवसेना शहर प्रमुख व कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वामन बारकू म्हात्रे यांचा एक अनोखा संगम आहे. चला, बदलापूरच्या खड्ड्यांचा हा सर्कस थोडा जवळून पाहूया. मॅरेथॉनच्या नावाखाली काय काय चालतंय ते बघूया. हो मित्रांनो, बदलापुरात दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेना शहर शाखेच्या वतीने वामन म्हात्रेंनी मॅरेथॉनचं आयोजन केलंय. पण जशी त्यांची मॅरेथॉन राबवायची परंपरा आहे, तशीच खड्डेमय रस्त्यांचीही परंपरा आहे. खड्ड्यांनी भरलेले रस्ते, खड्ड्यात साचलेलं घाण पाणी आणि त्यात धडपडणारी बदलापूरची जनता. आता तुम्ही म्हणाल, अरे ही परंपरा तर दशकांपासून आहे. अगदी खरे, परंपरा आहे ती फक्त खड्ड्यांची, खड्डे भरण्याच्या नावाखाली काढलेल्या बिलांची आणि जनतेच्या तक्रारींची. रस्त्यांची अवस्था इतकी बिकट आहे की मॅरेथॉनच्या स्पर्धकांनी धावण्यापेक्षा खड्ड्यांवर उड्या मारण्याची तयारी करावी. रेल्वे स्टेशनजवळचे रस्ते, Katrap Chowk, Manjarli, Barrage Road, Rameshwadi, Katai Badlapur Karjat रस्ता, अगदी बदलापूरचा एकमेव उड्डाणपूल, सगळं कसं जैसे थे आहे. खड्ड्यात पाणी, पाण्यात चिखल आणि चिखलात जनतेची स्वप्न. पण तरीही म्हात्रेंचं मॅरेथॉन ठरल्याप्रमाणे होणार आणि त्याचवेळी साहेबांची नवीन चकाचक गाडी Range Rover Defender, Land Cruiser रस्त्यावरून क्रुझिंग करताना दिसणार. अरे, किमान साहेबांच्या गाड्यांचं कम्फर्ट ड्राईव्ह हवं म्हणून तरी रस्ते दुरुस्त करा. आता हा ठेकेदार कोण?
नालायक वामन म्हात्रे.
कंट्रोल.
दरवर्षी मॅरेथॉनच्या आधी साहेब ठेकेदारांना तंबी देतात, रस्ते चांगले करा. आणि ठेकेदार ते काय करतात? निकृष्ट दर्जाचा माल टाकतात, डांबरी पॅचवर्क करतात आणि रस्ता पुन्हा खड्ड्यात. V J T आयच्या अहवालात तर स्पष्ट सांगितलंय की उड्डाणपुलावर डांबराऐवजी mastic layer लावायला हवं. पण कोण ऐकतं? रस्ता बनवायचा आणि दिसायचाच नाही इतकं उत्तम काम करतात हे ठेकेदार. हा सगळा ड्रामा कशासाठी?
पैसा ही पैसा होगा.
खड्डे भरण्याच्या नावाखाली बिलं काढण्यासाठी आणि नवीन गाड्या दाखवण्यासाठी. प्रत्येक वर्षी मॅरेथॉनच्या वेळी साहेबांची नवी गाडी आणि रस्त्यांची वाईट अवस्था. जनता तक्रार करून कंटाळली, पत्रकार बातम्या करून थकले, पण ठेकेदार आणि साहेबांचा खेळ चालूच आहे. कदाचित ठेकेदार म्हात्रेंचं ऐकतच नसतील
तर हे बघ, हे हे हात आहे, या नखावरची बोट आहेत ना, नख नख आहे ना.
नालायक वामन.
म्हणून रस्ते जैसे थे राहतात. बदलापूरची जनता ती देखील आता राजकारण्यांसारखीच निगरगट्ट झाली आहे. रोज खड्ड्यात पडायचं, ढोपर फोडून घ्यायचं, तरीही मॅरेथॉनमध्ये हिरिरीने भाग घ्यायचा. एखाद्या फॉल्स अवेकनिंग लूपहोलप्रमाणे बदलापूरकरांचा खड्डेमय रस्त्यातून सर्कस चालू आहे. पण या सर्कसचा गंभीर परिणामही होतोय. दररोज एक ना एक मोठा अपघात म्हात्रेंच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावर होतो. नुकताच झालेल्या अपघातात ट्रक चालक फरार झाला, एका निष्पापाचा जीव गेला. आणि राजकीय नेते? स्थानिक महिला पत्रकार निर्भीडपणे बातम्या देत प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करतायत. पण हे सगळं आता रोजचं रडगाणं झालंय.
क्या बोले रे तूने सांप के बारे में वीडियो डाला है?
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?